नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमचे येणाऱ्या परीक्षेमध्ये इम्पॉर्टंट असेल. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारतातील शीत वाळवंट हे जीवावरण राखीव क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? शीत वाळवंट म्हणजे बर्फाचे प्रदेश असते, जे की कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न, डॅडॅश रोजी लाहोर काँग्रेसने पूर्ण स्वराज्याची मागणी निश्चित स्वरूप दिले. डॅडॅश रोजी लाहोर काँग्रेसने पूर्ण स्वराज्याचे मागणीला निश्चित स्वरूप दिले. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, डिसेंबर 1929. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात पावसाची सुरुवात साधारणपणे कधी होते? महाराष्ट्रात पावसाची सुरुवात साधारणपणे कधी सुरू होते? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने बंगालच्या फाळणी विरोधातील लढ्यासाठी भारतीयांना एकत्र केले आणि स्वदेशी चळवळ सुरू करून परदेशी वस्तूवर बहिष्कार टाकले? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, बाळ गंगाधर टिळक. पुढचा प्रश्न, भारतात कोणत्या प्रदेशात कोळशाचे खनन केले जाते? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, महाराष्ट्र, कोरबा आणि पूर्वी महाराष्ट्र. झारखंड हे भारतातील सर्वात मोठे कोळसा उत्पादक राज्य आहे. कोणतं राज्य? तर झारखंड. पुढचा प्रश्न, कथक हे लोकप्रिय लोकनृत्य भारताच्या कोणत्या राज्याचे आहे? तर कोणत्या राज्याचे आहे मित्रांनो? उत्तर प्रदेश, UP या राज्याचे आहे. पुढचा प्रश्न, भारताचा सुमारे 95% परकीय व्यापार डॅशद्वारे होते. भारताचे सुमारे 95% परकीय व्यापार डॅशद्वारे होते. तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सागरी मार्गे.
महाराष्ट्राला किती सागर किनारपट्टी आहे? तर 720 किलोमीटर आहे. आणि सगळ्यात जास्त कोणत्या राज्याला आहे? तर गुजरात या राज्याला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढचा प्रश्न, ताजमहल खालीलपैकी कोणत्या शहरात स्थित आहे? ताजमहल खालीलपैकी कोणत्या शहरात स्थित आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, आग्रा या शहरात आहे. ताजमहललाच 1983 साली युनेस्को वारसा स्थळात ॲड करण्यात आले. ताजमहलचेच प्रतीक म्हणून औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये बीबी का मकबरा हे स्थित आहे. पुढचा प्रश्न, स्वातंत्र्यानंतर भारतात प्रारंभिक मतदानासाठी आवश्यक असलेले पात्रता वय किती होते? स्वातंत्र्यानंतर मतदान पात्रता वय किती होते? तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, 21 वर्षेपेक्षा जास्त. परंतु सध्या किती आहे? तर 18. कितव्या घटना दुरुस्तीनुसार? तर 61वी घटना दुरुस्तीनुसार हे बदल करण्यात आले आहे. 21 वरून 18 वर्षेपर्यंत आणलेले आहे. पुढचा प्रश्न, शेकरू हा महाराष्ट्र राज्य प्राणी प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या वन्यजीव अभयारण्यामध्ये पाहायला मिळतो? शेकरू हा महाराष्ट्राचे राज्य प्राणी प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या वन्यजीव अभयारण्यामध्ये पाहायला मिळतो? याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, भीमाशंकर पुणे या अभयारण्यामध्ये शेकरू हा पक्षी पाहायला भेटतो. पुढचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार मधील दशकात डॅश व्यक्तीने भारतात स्थलांतरित केले. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, सुमारे 21 कोटी. पुढचा प्रश्न, भारतीय हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या मिश्र वनांत कोणत्या वृक्षाचे प्रमाण जास्त आहे? भारतीय हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या मिश्र वनांत कोणत्या वृक्षाचे प्रमाण जास्त आहे? कोणता वृक्ष आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, साल वृक्ष. साल वृक्ष हे छत्तीसगड आणि झारखंड राज्याचे राज्य वृक्ष मानले आहे. पुढचा प्रश्न, परतीचे मान्सून रिट्रेटिंग मान्सून ऋतूत डॅश येथे कमाल पर्जन्यवृष्टीने होते.
तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, तमिळनाडू. पुढचा प्रश्न, भारतातील चैत्यभूमी कोणत्या राजकीय नेत्याला आणि तंत्रज्ञानाचे समर्पित केले स्मारक आहे? महाराष्ट्रातील चैत्यभूमी कोणत्या राजकीय नेत्याला आणि तत्त्वज्ञानाला समर्पित केलेले स्मारक आहे? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, doctor Babasaheb Ambedkar. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.